जिजाऊ जन्मोत्सवाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या निबंध स्पर्धेचं आज दिनांक अठरा जानेवारी रोजी भिवराज कलंत्री नर्सिंग इन्स्टिट्यूट या ठिकाणी बक्षीस वितरण. छावा प्रतिष्ठानचे अध्यक्ष भास्करराव हंबर्डे यांच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. भिवराज कलंत्री नर्सिंग इन्स्टिट्यूट येथील सहभागी विद्यार्थ्यांनी हे पारितोषिक पटकावलं. विजेत्यांना पारितोषिक वितरणाचा समारंभ आज दिनांक अठरा जानेवारी रोजी संपन्न झाला. या प्रसंगी व्हॉइस ऑफ मीडियाचे नांदेड जिल्हा सचिव, त्यासोबतच शिवसेना जिल्हाप्रमुख ओबीसी व्हीजेएनटीचे अनिल धमने, त्यासोबतच भिवराज कलंत्री इन्स्टिट्यूटचे डॉक्टर अशोक कलंत्री, जिजाऊ ज्ञान मंदिरच्या प्राचार्या ममता पाटील, त्यासोबतच संयोजक भास्करराव हंबर्डे, प्राचार्य प्राध्यापक संभाजी सूर्यवंशी यांची यावेळी उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे आयोजक भास्करराव हंबर्डे, मराठवाडा अध्यक्ष छावा श्रमिक संघटना, त्यासोबतच संस्थापक जिजाऊ प्रतिष्ठान यांनी कार्यक्रमाची भूमिका आपल्या प्रास्ताविकातून मांडली. या प्रसंगी विजेते दीपाली साहेबराव कांबळे, दीक्षा राजू कांबळे, नेहा दलित केळकर, भाग्यश्री बाबाराव म्हस्के, पूजा रामराव शिंदे आणि सोनाली दत्ता आंबटवाळ यांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी सन्मानचिन्ह, गोल्ड मेडल आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर अशोक कलंत्री, अनिलजी धमने आणि प्राध्यापिका ममता पाटील यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांचा आदर्श समाजातील प्रत्येक युवक युवती मातांनी घ्यावा असं आवाहन यावेळी प्राध्यापिका ममता पाटील यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केलं. कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल भास्कररावजी हंबर्डे यांचा संस्थेच्या वतीनं डॉक्टर अशोक कलंत्री यांनी सत्कार केला.